नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय T V six Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बातमी सांगलीमधून. नगरपरिषद नगरपंचायतीसाठी चुरस, चढाओढ आणि ईर्ष्या. जिल्ह्यात सरासरी सत्याहत्तर पॉईंट वीस टक्के मतदान, मतमोजणी लांबल्याने उमेदवारासह कार्यकर्त्यांचा हिरमोड. नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीसाठी जिल्ह्यातील उरुण, ईश्वरपूर, विटा, आष्टा, तासगाव, जत व पलूस या सहा नगरपरिषदा तसेच शिराळा व आटपाडी या दोन नगरपंचायतीसाठी मंगळवारी चुरशीने आणि चढाओढीने सत्याहत्तर पॉईंट वीस टक्के मतदान झाले. निवडणुकीदरम्यान अनेक ठिकाणी वादावादी, अंगावर धावून जाण्याचे प्रकार घडले. तासगावात पारंपरिक विरोधक असलेले आर आर आबा व माजी खासदार संजय काका गटातील कार्यकर्ते मतदान प्रक्रियेदरम्यान समोरासमोर आल्यामुळे दुपारनंतर तणावाची परिस्थिती उद्भवली. अनेक ठिकाणी कार्यकर्त्यात अक्षरशः खडाजंगी झाली. जत नगर परिषदेसाठी अपेक्षेप्रमाणे चुरशीने मतदान झाले. सकाळच्या सत्रात धीम्या गतीने मतदान झाले होते, पण दुपारी मतदारांची संख्या वाढली. विटा नगर परिषदेसाठी मंगळवारी शांततेत आणि उत्साहपूर्ण वातावरणात मतदान प्रक्रिया पार पडली. विट्यातील तब्बल ऐंशी टक्के नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावला. किरकोळ बाचाबाची वगळता आटपाडी नगरपंचायत निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. शंभू आप्पांच्या पंढरीत प्रचाराची पातळी खाली वर दिसून आली. यातच गुंडगिरी या अस्त्रावर निवडणूक रंगतदार ठरली. मतदानाच्या दिवशी शहरातील बहुतांशी मतदान केंद्राबाहेर शिथिलता दिसत होती. शिराळा, आष्टा येथेही किरकोळ अपवाद वगळता शांततेत मतदान पार पडले. दर दरम्यान तीन डिसेंबर रोजी होणारी मतमोजणी न्यायालयीन आदेशाने एकवीस डिसेंबरपर्यंत लांबवल्यामुळे सर्वच राजकीय पक्षांचा, कार्यकर्त्यांचा व नागरिकांचा हिरमोड झाला आहे. अनेक कार्यकर्त्यांनी तीन तारखेला जल्लोषाची तयारी केली होती, ती आता वाया गेलेली आहे आणि एकवीस तारखेपर्यंत आता प्रतीक्षा करावी लागणार आहे.